चल बाई, बराबरच्या बाया गेल्या कामाला निघून. पाणी भरलं का नाही काय माहिती ह्या माणसाने. बाई लाईटीचा काय भरोसा नाहीये. माणूस तर कवा येतो काय माहिती बाई. हा इकडं तर काय कुठं दिसा ना. मला झालाय टाइम, बाया गेल्या बरोबरच्या कामाला निघून.
लय टाइम झाला भाऊ, गजरी वाट पाहत असेल. काय उभी राहिली रे?
अहो मला कामाला जायचंय, बरोबरच्या बायांच्या हात लागले असं निम्मी अर्धी.
मग कामाला जायचं निघून मग.
अहो पण मग हे पाणी कोण भरील? तुम्ही इथं घरीच थांबा, कुठं जाऊ नका आता.
आता मी कुठे जाणार? आता बाहेर काम होतं बाई, तेवढं काम करून आलो गावातून.
गावातलं काम झालं?
हा होतं काम तर तुला पैसे द्यायला सांगत राहू का?
काय कामाला गेलते तुम्ही गावात?
हा
ते बाई रिकामे आडवी तिडवी काम वडीत आणि त्याच्यात एवढा पावर.
आणि मग मला तेच नाही होते नुसतं तोच पाहायला, मला काही दुसरे काम राहते.
कुठं जाऊ नका जरा, आता लाईट सारखी जाती ती, मला काही टाइम नाहीये. जनावरांना पाणी पाजायला पाणी नाहीये.
मग तुला कमी कमी एरिया जाता नाही आलं बटन दाबायला नुसतं.
जाऊन आले दहा टाइम जाऊन आले, बराबरच्या बाया गेल्या.
हा ना,
हा कुठं जाऊ नका, तेवढं पाणी भरून ठेवा, जनावरांना पाणी नाहीये.
पण लाईट चा चालत येईल. बर
हा चालत ती आली का ध्यान ठेवा.
बर जाय मग.
हा नाही तर द्या गुंगारा,
आता कुठं जाते आता गोगरा द्यायला?
जाते मग मी.
हा जाय, दरवाजा लावलाय का?
हम्म उघडाचे पा, दोन्ही दरवाजे उघड्याचे, ध्यान ठेवा, कुठं जाऊ नका.
बर बर बर.
हा आणि भाकरी झाकून ठेवेल पाणी, तो कुत्रा घरात घुसन.
हा काय भाजी बनवली?
बनवेल डिंगऱ्या.
सुक्या?
हा सुक्या आहे, जा.
हा तर मला ते कोरडे घेत आहे काय काय पातळ बनवायचं यायला लय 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 बाई रावळगारची. तेव्हा ते दूध दुधाचे नुकसान करून ठेवली. हा हिची एक वस्तू दरावर राहत नाही घरामध्ये.
उषा अरे आपलं दोघं आपण दोघंच खेळू राहिलो इथं तर बाबुराव फोन लावून थांब, मी फोन लावून पाहतो वाटलं आता.
बोल ना. हा कर फोन कर.
हॅलो बाबुराव, अहो लवकर या ना, आपल्याला खेळायचंय. कोण कोण आहे असं? भूषण आणि मी आहे ना. कवाची तुमची वाट पाहतो, तुम्ही याय ना बा लवकर. ठीक आहे ठीक आहे, या लवकर या, तवरून पत्ते आम्ही दोघं तर खेळतो, लवकर या. हा
काय रे चालू केला काय?
अहो तुमचीच वाट पाहत होतो, या ना.
काय तरी तुम्हाला म्हणलं होतं ना.
हो आम्ही तर खेळत होतो, तर मग कसं तुम्हाला बोलावलं आता, म्हणलं तर बाबुराव जाऊ खेळूनच घेऊ म्हणलं.
हा हा या बाबा बाबा हा.
आज शंभर रुपये डाबा नाही का?
या बाबा. हा. काय
शंभर रुपये डाबा खेळू ना मग.
ठाक टाकून का आल्या यायचे नारे तर काल तुम्ही म्हणाले आखे पैसे चुकून गेले दोघं. दोनशे रुपये डाबला आज. आज मा का बाय दुधाचा पगार आहे शेत्या.
हा
बरं आता दोनशे रुपये डबा राहील बरं का.
दोनशे रुपये
हा डब्बा डाव.
एवढं दोनशे रुपये नाही हो बाबराव, शंभर रुपये खेळू ना.
नाही रे बाबा, मागच्या शंभर चाल लय झालं तुमचं, माही काल लय पैसे गेले.
होत आहेच बा, अजून हारले का आता?
अरे होत नाही आज मला द्यायला तुझाच पगार होईल पाच हजार रुपये.
दोनशे रुपये डाव खेळू चला.
हा चला पिसा पिसणे कोणा होईल
तुमच्या होते
म्हणजे पहिलेच भाव.
मग मी
नाही नाही, पान काढा पान काढा, ज्याचं पान हलकं राहील त्याच्यावर पिसणे.
पानच काढायचं ना आता.
हा
हम्म.
जोकर काय जाकी आहे का?
हा दासा लवकर दासा.
बर दस आहे का?
हा
हो सोडा ना पान.
हा सोडून भाऊ धर ना, घे गुल्ले घे.
तू तिकडे सरक पत्ते नको पाहू.
दा पत्ते पाहणार आहे का मी?
ए आवरा टपा टपा रे. एक तुम्हाला आहे ना कसं आहे घरी एक तर काम लय आहे.
बाबराव तुमची बायको आज घरी नव्हती काय?
हा नाही ना कामावर गेली रे, म्हणून तर म्हणून तर आलोय लवकर, नाही तर काच ये ना बाबा.
या नावा चला. हा हा
ती उकट्यात गेली, म्हटलं चला आता.
हा
आणि तिला काही सांगेल नाही तुझा पगार.
हा
हा सकाळी बरं द्यायचे मग आईला आज आहे ना हाऊसच करून घेतो मग, येतील नाही तर जातील.
आज खेळायचंच बा मन भरून. हा घेते रे चाल.
बाई ऊन म्हणतय मी, बायांच्या तर आती लागून गेल्या आणि खुरपी घरी राहिली या दादा बाबाच्या नादामध्ये. या बाई या रांड्या सुद्धा त्यानं उन्हात सरकावल्या नाही. बाय काय ग दारात दोन्ही उघडेच. पाय बाय तमाशा, कुठं जाऊन बसला आणि कुठं नाही काय माहिती बाई. नाही बाई आता एरीवर दिसाना, बसला कुठं कुठं नाही ग. या माणसाचा काय तपास दिसाना बाई. मी ना आता पाहूनच येते, पाहूनच येते. हा माणूस गेलाय कुठं नेमका, येते पाहून.
ए वाढ त्या
घ्या.
ती आल्या बाय, माझ्या राणी आली बाय.
हो बाप राणी आली काय?
हा माय बाय राणी आली बाय. माय मिले राणीची वाट पाहत होत का जरून या पाहिलं ना. आता तुला देऊ का? हा पाय बरं काय जोड लागला मला.
मग पाहिजे ना.
हा
काय लागतच पान दिलं.
नीट टाक बरं का आता मला सु- म्हणजे बाजी होईल अशी ते.
ते घ्या.
गु- गुल्ले गेला काय?
हा मग
आईला गुल्ले गुल्ल्या घेत चल.
चांगला झाला आहे ना राणीला जोडीदार.
गुल्ल्या.
तू इकडं काल आली?
हा, तुम्हाला काय काम सांगेल होतं मी?
तू कामाला गेलती का? अरे मग तू भरणार लाईट नाही ना आता.
मग लाईट नाही, मग ही राण्या पाहत बसायच्या का एका डोळ्यानं?
अगं माझा काही टाइमपास नको का आता, झोप येते का मला दिवसा? झोप येते तुला चांगलं माहिती आहे ना.
मग झोप नाही येत, काम काहीच नाही काय आपल्याला?
आता आता काय काम मला?
शेतकरी माणसाला झोप येते.
अगं सगळं वावर ओलले, वावरात जाऊन काय करू सांग. हा नाही आता पाच वाजता लाईट आली का डीपीचं काम चालू आहे वायरमॅन.
पाणी भरलं का? का हो सगळ्या बाया म्हणत होत्या तो भिशीच दिली नाही म्हणे. दुधाचं आज पेमेंट आलं ना?
आज त्याने काय उचल दिली फक्त अकराशे रुपये.
किती? कुठे येते?
हे आता पोरं जिंकले दोन डावाला हे काय येत.
कोणचे पोरं? तुम्हाला काय काम आहे का नाही पोरांनो?
बाबुराव बसत आमच्या जोडीला, मग आम्ही बसलो त्यांच्या जोडीला येऊन.
पण त्याची आता तिसरी बायको आहे भाऊ ही. त्याचं झालं आपलं काय? हा आपण कवर या असं. त्यांचे गेले दिवस निघून, आम्हाला पोरं बिरं आमचा परपंच झाला, पण आपण कवर ही राणी पाहत बसायची. लाजा नसल्यासारखे कुशाल खाली मुंड्या घातल्या.
ए काय लोकांच्या पोराला बोलायचं जाऊ दे ना.
आपल्याला लाज वाटायला पाहिजे ना.
हे
आपल्यावाला एवढं झालं ना गाबडू काढून तुले चावाचं ना दावाचं ते बी.
तुला काय आता लोकांच्या लेकराला काय काय म्हणते का?
मग आपल्या पोराला नाही कोणी वळण लावणार का असं?
हे
कुशाल लोकांचे लेकरं घेऊन बसले इड.
हा बस वय जा वय जाय.
आणि तुम्हाला बी काय आकले आहे का नाही
हा जाय वय निघ. तू आता कामाला जाय निघून वय. होय ए जाते का तू आता?
म्हणजे
हा
तुम्ही अजून बसलेच का खैऱ्याच्या खोट्यावानी इड?
ए जर मला वयाला पाणी मला चल.
ये बाई, हे का बैरे का काय? ये बाया
काय चौक्या ए अगं बाय दात पाणी चावला
पैसे हारलो मी.
पैसे हारला तू का मला विचारून आला, आयर घेऊन आला होता काय
मग
घे रे आट्या घे आट्या घे
मला?
नको ना.
मग वळ ना पान मग.
ए पोरा नकोय मला, टाक ना खाली ते, टाक खाली.
ए
पहा बा आता.
गजरे तू का काही मला वाटत ए पत्ते जोड रे. हा तू काल आली तिकडे जग मारायला?
काय मग आता काही पत्त्यांवरून लोकां पोरांसमोर मारित्यात काय?
तू जग मारायला आली तिकडे? हा मारायच्या पण तू आता उद्या गेली तू चल
म्हणजे मी कशी काय निघल?
ए यायची येडं जायचं का काही डोकं लायचं? हे
पाणी भरायला लावलं तर पाणी नाही भरलं, मारीड गुल्ल्याला आणि राणीला जोडीदार लावू राहिले.
हा अरे झोप नाही येत मग बसलं सारखे वारखे येत.
झोप येत नाही तर काम करावा काहीतरी.
हा काय करायला आता वावरामध्ये?
जावा वावराच्या कडाला कुठेतरी गावात असेल ते का खुरपीत बसावं, शेळीचं काम होईल.
हम्म मग आणि तू गेली तिकडून तिकडून जाणार एखाद्याच घास कापून तुला नाही कळत का?
आम्ही करते तेच.
वय वय वय
माऊराव नाचायला आणले ते खपुड्या पाळल्या.
वय जाय वय.
तुम्हाला बी काय काम आहे का नाही रे? उठा त्यांचा चालायचं तोंड घेऊन.
हो ते मी हारेल ते पैसे देऊन टाका तुम्ही.
ए छोटा आम्ही इकडे थांब, ती जाईल निघून मला मध्ये घाबरू नको. ए जाय रे चपके वय
ए बाया उठा त्यांचा चालायचं तोंड घेऊन.
जातो आम्ही, चला.
जा तुम्ही जा गडीवर, मी फोन केला की या.
मी आलेले पैसे घेऊन जाईल बरं का.
लाजा वाटतील त्यांना, लाजा वाटती नाही.
हा तू जाय,
लग्न कार्य नाही, काय नाही, काय नाही, खुशाल त्याला जोडीदार येऊन बसा त्या इड. असा कुठं हातावर परपंच चालत असतो का?
तू आता आहे ना घरी चल, तू आग पाहतो.
घरी चाल म्हणजे काय?
तू चालते का आता?
पुढं वा, पुढं पुढं वा.
तू वय ना बाय सांगतो गप कसं काही.
हा मोठा इकडचा डोंगर तिकडं केला, पुढं चाल पुढं चाल.
हा अरे नीट ना आता तुला घरी यायचंय ना, चल तुला दाखवतो घरी.
दमात घेऊ राहिले मारा. अरे वा अरे वा.
हा
माणूस म्हणतो जाऊ दे बा, जाऊ दे बा, जाऊ दे.
पुढे काय? हा
भरलं का पाणी? भरलं
अरे भरणार आहे ना तुला, काय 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 आंघोळ करायची काय आता या दळा?
का बा? लय दमाचं काम. या दमाच्या कामापायी चार काढून ठेवले गाबड चाकाचे दावाचे.
हा हा ना मग मोरच्या मला टाकून दे तू.
कोण? हा मग तवा कळत नव्हतं का? तवा तर झोपून देत नव्हते.
काही उद्या करची काही करची, झोप देत नव्हती.
लाज वाटायला पाहिजे, लाज. या वाढल्या वाढल्या लोकांच्या लेकरांना घेऊन बसले. त्यांच्या आया आल्या तर माहिती जिट्टी धरतील ना
अरे मी नव्हतं गेलं त्याने मला फोन करून बोलून घेतलाय.
त्यांनी का ते रिकामे नाही फोन करायला.
हा मग मी रिकाम आहे का?
आपल्यालाच लाज वाटायला पाहिजे. आपलं दुधाचं पेमेंट आला, हिला भिशी भरायची आहे, ही तोंड करील का नाही करणार?
हा बार चाल वय.
हा ना, तो का माझ्या इथं नवरा आहे काय?
हा
तो गप बसून राहीन.
तो काय लावायची बिशी
मी घातली माझी.
मग घातली ना, मग गप्प करायचं आता.
हा मग तेच ना. तुम्ही या तुम्ही अशीच घालीत बसायची आडवी तिडवी.
हा तुला तुला माहिती आहे ना आपला नवरा रुपये देत नाही. हा
नाही नाही, पण वय गेली पण सोय नाही आली या माणसाला येडे.
तो मला विचारलं का बिशी लावली? हा
मी हा मी कोणाला नेऊन देणार रे?
काही उद्या करायची काही नाही.
हा नाही नाही, मी तुला एखादा बुवा त्याला नेऊन देणार आहे, त्याचा परपंच करणार आहे मी.
अरे चला आता मी जातो शाळेत पाणी पाहिजो.
अजून पाजी पाणी नाही पाजलं का?
एकदा पाच गेलतो, एकदाच खाले बस.
आपण खाल्लं का? हा ना, ते जनावर आहे ना, ठुता आले तर ठुवा, त्यांचा तळतळाट घेऊ नका.
नाही नाही भाई एकदा पाणी पाहिजे, चार पाणी केलाय.
हा ना, तुम्ही एवढे सोपे आहे का?
हम्म
आणि का होते दरवाजे का म्हणून उघडे ठुले?
अरे लावले रे तू, तुला दिसतो पायावर लावले का नाही?
दरवाजे दरवाजे म्या लावला आता, सारं टोपलं उतन पातन पडेले.
तू कायला गेलतो घरी म्हणजे?
मी सांगून गेले होते ना कुत्र का भाकरी खाईल म्हणून.
अगं ते बरं काय मला ना ध्यानातच राहील नाही दरवाजा लावायचा.
काय वागू राहिले काय बोलू राहिले. पस्तीस रुपये भाव बाजरी झाली.
नाही गज कराय, पण आता काय करायचं ते.
हम्म एकटीनच काट कसर करून परपंच वाढायचा, एकटीनच काट कसरून परपंच करायचा, आणि तुम्ही रोज दोनशे रुपयाची दारू पिऊन यायची
अगं मी जेवतो तो जेवतो जेवतो या पोराचे फोन चालले आणि काय काय तसंच पळालो, हात धुतला कुठे नाही धुतला, लगेच पळालो तिकडं.
आणि लोकांच्या लेकरांना बसू घेऊन बसायचं, आपण राणी पाहायची आणि दुसऱ्यांना दाखवायची.
अरे मग आता निघाले पान काय करायचं मग रा?
काय नाही काय नाही, तुम्ही पार सळू का पळू केलं बाई. हा ना, पैसे द्या.
अरे आता काय आला तू कामाला गेलती यार,
पटपट्टीचे पैसे आले ना दुधाच्या, कुठे ते?
मग जाता येईल सध्या काय घेता येईल हिशोब आपल्याला तुला वय जायतो कामाला वय.
मला एक ना एक रुपया पाहिजे, मी पहिले सांगून दे काढून देईन म्हणजे.
हा देईल काढून तुला वय, तुला काय करायचं वय हिशोब.
आता आहे ना, आता तुम्ही शेळ्याला पाणी पाजा आणि मा संग निघा पुढं पुढं.
हा हा आता कुठं
मी माय मागचं निंदानाचं जेवढं गबाळ आहे तेवढं गबाळ घरी घेऊन या वज बांधून.
म्हणजे तू पुढं नेशील, मी मागं गोळा करीत राहू का?
हा हा गोळा करा.
म्हणजे तुला मी कोण सालाच गडी वाटत होता मला?
नाही नाही.
लोकाच्या घरी जाणार आहे का बाबा?
बादली बाय तोंडावर फेकून मारी जर म्हणली अशी तर.
बाद झालं गंज बादल्या फोडल्या अंगावर, पाच टिपसर टाचर पाडून ठेवले, बाद झालं.
हा? अ, तुला कायच काय होतं एवढं बादली ना म्हणा.
नाही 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 मग मोठं घाटाचं पातेलं उचला आणि माडू वाक्यात घाला.
बरं पाहिल मला काय करायचे.
हा चला आवरा पाणी पाजा पटक्यान निघा मा माग.
अरे काय रे ती मला उन्हात आणत हे?
चला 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 घरी सोडी ते मोकळी राणी पाहिला दुसरी.
यायला. हा.
घरच्याच राणीचं वायना, मीठ आहे तर पीठ नाही, तेल आहे तर पाणी नाही, पाणी भरून ठेवलं नाही साऱ्या सकाळचं अजून. लाजा वाटती नाही लोकाच्या पोरांना घेऊन बसा त्या.